राम राम मंडळी, तर अजून माझी काही आंघोळ झालेली नाही, तर आम्हाला जायचं आहे लग्नाला. पण आमच्याकडे एकच गाडी आहे आणि आम्ही किती जण आहे माहिती आहे का? चौघ जण आहे. मी, मावशी मुंबईची, मम्मी आणि पप्पा. तर मम्मी पप्पा ह्या गाडी आणणार आहेत आणि मी आणि मावशी ह्या गाडी आणणार आहेत. तर आता आम्ही काकांची लुना घेऊन येणार आहे आणि मग जाणार आहे. मग मी लग्न कोणाचं आहे?
मावस बहिणीच्या मुली.
कोणाचं आहे मला काय माहीत नाही. मम्मीच्या मावस बहिणीच्या मुलीचं आहे. तर त्या लग्नाला जायचं आपल्याला कोरेगावच्या तिकडे. चला आता मावशी, हां हां तिचं रहिमतपूर रोडला.
रहिमतपूर रोडला, रहिमतपूर रोड.
आणि आता चला मावशीला घेऊन येऊया, काकांची लुना घेऊन येऊया आणि जाऊया आपल्या लग्नाला. तर चला आता मावशीला पण घ्यायला उरताडामध्ये आलोय. चला ये मावशी.
चड्डी घालूनच आला या.
आजी गाव बरं आहे ना?
हं?
बरं आहे का?
हो बरं आहे.
झाला का नाश्ता तुमचा?
हा, हा. ते काय आंघोळ केली आता
हां
ते त्या त्या
नाही हाय की. काय करताय दोघं?
अरे आलाय का काय काय तुला काय कळतं का नाही? होय रे? हा?
चला म्हणलं तुम्हाला तर तुम्हाला यावं ना. हा
लग्नाला चला म्हणतो या.
लग्नाला ते
त्याच्या त्याच्या वय त्याच्या लग्नाला.
होय काय आहे?
हा
ए मला चहा कर जाऊ दे म्हणजे. ए, हा पेटवर हा का असं येणार होय?
हो, ते घरी गेल्यावर पहिलं
माझं कुठं लग्न आहे दावा.
आ
घरी गेल्यावर घालणार.
घरी गेले राहणार होय.
तर मी आणि मावशी एका गाडीवर कोरेगावला जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो गाडी कसली खतरनाक आहे. सरप्राईज तुमच्यासाठी. बघा ही बघा गाडी. तर ही गाडी आपण घेऊन जाणार आहे कोरेगावला. कंडिशन तर गाडीची वाईट आहे, पण बघू आपण कमी म्हणजे कमी खर्चात आणि हालाकीच्या परिस्थितीत ह्या गाडीला घेऊन कोरेगावपर्यंत जायचे, लग्न पार पाडायचे आणि माघारी यायचे. तर चला आपण जाऊया, अजून आपल्याला आवरायचे. तसं बघायला गेलं तर ती गाडी पण आपल्यासाठी काय कमी नाही, मर्सिडीज बेन्सपेक्षा पण कमी नाही. तिला घेऊन आपण निघालो कोरेगावला. बघूया आता गाडीला मी चालू केले खरं, रेस दिले तर गाडी आवाज म्हणजे ग्रीप घेईन ना. बघूया आता गाडी मावशी बसल्या तर काय होतं. जायचं आता लग्नाला आणि राडा करायचा. चला. ही बघा आमची मावशी. तर आमच्या मावशीचं नाव चिनी बेबी. खरं तर चिनी बेबी म्हणून आमची मावशी फेमस आहे.
हम्म, चिनी बेबी. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईला असते, त्यामुळे सगळी म्हणतात मला तिला मुंबईची मावशी, मुंबईची मावशी. काय मावशी तुझी क्रेज आहे की नाही?
हो.
<laughs> तर आता मग कोणाचं लग्न आहे तुला माहिती आहे? कोणाचं लग्न आहे तुला माहिती आहे ना?
हम्म?
कोणाचं लग्न आहे?
माझ्या बहिणीच्या मुलीचं आहे, मावस बहिणीच्या.
कुठले बाई? हां नुसतं सांग नाही तर.
बसवाच्या वाडीची म बहीण माझी वडूतमध्ये दिली. वडूतमधली दे त्याची मग मुलीचं लग्न आहे.
होय
त्या लग्नाला निघालोय आम्ही.
चला.
किकलीवरनं जाणार आहे. तिथून आमची बारकी बहीण येणार आहे, वनिता.
कोण आणि तिचं नाव काय आपलं? ती काय करणार येऊन?
लग्नाला जाणार आहे आम्ही सगळी सातमध्ये गाडीवरनी.
मग जायचं का आता?
हां जायचं, चला.
चला. ही बॅग चाल, सुट्टी नाही.
तर आत्ता तर आपण आलो व्यवस्थित. गाडी जरा चढत गेली की गंती काय विषय नाही. ही गाडी आता आपल्याला घेऊन जायची बघा. तर आता आवरूया. आता मावशीने पण म्हणजे साड्या बिड्या आणल्या, ती मम्मीने पण आता आवरल सगळी, पप्पा बिप्पा, आणि आपलं ढळूया. पप्पा ही ह्या गाडीवर आहेत आणि आपण ह्या गाडीवर, आणि मोठी शर्यत लागणार आहे आपली कॉम्पिटिशन. बघूया चला. तर चला आता आमचं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो लग्नाला. मस्त मध्ये आता आवरलं सगळ्यांनी. हे बघू शकता तुम्ही सगळी, हे मावशी, पप्पा आणि इकडे मम्मी. अक्षरशः उन्हाचं नको वाटते, पण काय आता लग्नामुळे निघायला लागतंय. ह्यांनी मागं बुनबुन लावलंय चल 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 म्हणून आता चाललोय, काय विषय नाही. आम्ही आता कोरेगावच्या अलीकडे पोचलेलो आहे. कुठला हॉल आहे? राधेश्याम.
राधेश्याम, राधेश्याम पॅलेस.
त्या हॉलच्या अली हां त्याच्या हॉलच्या अलीकडेच आहे आम्ही एक किलोमीटर. आता काय गडांगण शोधायला चाललंय ना?
हो, गडांगण आणायसाठी गेले.
गडांगण महत्त्वाचं आहे का जास्त?
नाही नाही, पोशाख गडांगण दोन्ही पण घ्यायलाच लागतं कंपल्सरी.
म्हणजे आपली प्रथा
जवळचं प्रथा आहे ते केलंच पाहिजे ना.
केलं पाहिजे, नाहीतर आप नाही माणसं विसरून जातात खरं तर, आपला धर्माचा संस्कार विसरून जातात.
हा मग ते तेच की, जे आहे पद्धत ती केलीच पाहिजे ना.
ती पण आहे. तर आता जाऊया आपण लग्नाला आणि लगेच उरकू आणि माघारी जाऊ.
हो, ते तर आहेच की.
सावली वस्तूवर बसायचं,
कुठलं आले सावलीन बिवली नाही काय नाही. लग्न अक्षदा टाकायच्या, जेवण करायचं आणि जायचं.
निघायचं लगेच.
मग
जेवण महत्वाचं.
जेवायचं आता सकाळपासून आपण जेवलोच नाही, नाश्ता करून आलोय ना.
आता जाऊया हॉलमध्ये, लग्न लावूया, जेवण करूया आणि आपला घरचा रस्ता.
मग सगळ्यांच्या पाहुण्यांच्या गाठी बिटी, नवरीची
होय.
सगळ्यांच्या गाठी बिटी.
नवरी ओळखते तुला?
नाही, पहिल्यांदाच बघणार आता. छोटी होती त्यावेळेला पाहिलेली, महिन्याची.
हां हां जाता मग आता. चला ती एक
अरे गावात गेले ते येते का नाही ते येऊ देत.
चला जाऊ आपण मग. आल्याला सगळी पहिले जेवायलाच, लग्न बिग्न राहिलं वर सगळं, आणि बघा सगळे जेवा आले आता आमचं सट्टेलमध्ये जेवण. जाऊया लग्नाचा कार्यक्रम बघूया. लग्नाला आलोय खरं, पण मला तर म्हणजे कोण ओळखत नाही, फक्त मामाच ओळखतात बसाबाच्या वाडीचं तेवढीच. तर आता जाऊया जरा मामांचा आयराचं पाकिट आणायचं मामांना, ते घेऊन येऊया, बघूया. खरं तर लग्नात कोणतरी म्हणजे ओळखीचं पाहिजे, त्याशिवाय मजा येत नाही लग्नाला. आणि काय मावशीने मम्मीने मला बळ फोर्स केला, त्यामुळे मी पण आलोय. लावली मामांनी गाडी. आता मी कुठल्या पण गाडीला चावी लावतो, मामांच्या गाडीत चावी, माझ्या गाडीला. मला अक्षर आणलास तवा. अरे बेटे तुला बघायचं का भूत परत? हा चल माया बरं, तुला भूत दाखवतो का? चल की मग. जेवलायस का? हा जा मग शी करून ये आता.
कशाला करायची आता जायचं पडलं की माघारी तू, त्यापेक्षा असंच चला घेता घरी.
आजच करताय का मटण? उद्या येतच नाही.
उद्या पोळ्या करू.
नाही उद्या येतच नाही.
बाप दोघांनाच करायला लागणार. दोघंच करा.
आता विचारतो तसं म्हणलं त्याला उत्तर नको तसं त्याला.
तुम्ही आज जर करत असाल तर येतो, उद्या कशाला यायचं आता?
याचं करायचं आम्हाला घालायचं, तुम्ही बी खायचं.
हिथनं डायरेक्ट येतो.
आमच्या स्टॅमिना संपलाय.
आमचं सेवेर संपला आता.
तर आता अशा रीतीने लग्न कार्यक्रम पार पडला नाही आणि सगळ्या पाहुण्यांच्या गाठीभेटी घेतल्यात. आता आपण आपल्या घराकडे जाऊ ढळू. पप्पांना अजून कुठेतरी महाबळेश्वर तिकडे कुठेतरी लग्नाला जायचंय. तर आता आपण जाऊ आपल्या घराकडे. आणि ऊन बी नसलं मरणाच आहे ना, काय सुचत नाही. अख्खा कोरेगाव फिरून आणलंय आणि इथं सरबत प्यायला मस्त केलं तिथे. सगळं कोरेगाव फिरून आणलंय आणि इथं सरबत प्यायला. वडापाव खायचा ना.
शिल्लक नाही ना.
मी म्हणतो कांडा आडा कशा पुढे जाणारच नाही का? मशीन चालू केलं
हा, नाही तर
फिरत फिरणार मध्ये दरवेळेस फिरतोय.
फिरव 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 फिरव. हा.
हम्म.
मसाला का कामाची मला हाजरी उठावणार हाजरी.
राहतच नाही त्यामुळे आणि वर.
घे की मग.
भेटत नाही ना. रेडी कायम घोळ असा लई गरम होते. झाला मोठा घोळ. तुम्हाला एक सांगायचा राहिला विषय. घरी आलो, पहिलं झोपलं जरा. एवढं मरणाचं ऊन लागत होतं, एवढं मरणाचं ऊन लागत होतं ना की डोक्याच्या टिकऱ्या उडल्या आणि ठाण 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 करायला लागलं. सगळं कपाळ कपाळ काळं पडले. ही गाडी आपल्याला घेऊन खरं जायचं होतं, पण पप्पा आले आणि पप्पाने दिल्याशिवाय पप्पा म्हणले अजिबात ही गाडी घ्यायची नाही. ही गाडी काय घाटात चढ म्हणजे त्या चढात चढणार नाही. तिथे शिवतरपासून पुढे गेलं भीमनगरच्या अलीकडे एक ती चढ आहे, त्या चढात पप्पा म्हणले अजिबात गाडी काय चढणार नाही, ती गाडी काय घ्यायची नाही, दुसरी गाडी आणतो. म्हणून पप्पांनी ही गाडी कॅन्सल केली आणि इथंच राहिली. गडबडीत आम्ही निघून गेलो, लग्न बिग्न पार पाडलं, सगळ्यांच्या गाठीभेटी घेतल्या आणि आता घरामाघारी आलो. मस्त मध्ये एक झोप झाली.